महाराष्ट्र राज्याचे कृषी कॅबिनेट मंत्री माणिकराव कोकाटे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथे एका पेट्रोल पंपाच्या उद्घाटनानिमित्त आले असताना धुळे शहरातील पंचतारांकित असलेल्या हॉटेल टॉपलाईन येथे मुक्कामाला होते. आज सकाळी महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात ऑनलाईन रम्मी खेळणारे कृषी मंत्री असून वारंवार शेतकरी विरोधात भूमिका घेणारे, महाराष्ट्र राज्य सरकारच्या विरोधात टीका करणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोरदार निषेध करून चले जाओ चले जाओ माणिक कोकाटे चले जाओ, महाराष्ट्र राज्याच्या पवित्र विधिमंडळात मंदिरात जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करा, अशा जोरदार घोषणा देत शिवसेना पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी शिवसैनिकांनी काळे झेंडे दाखवत कृषी मंत्र्यांच्या धुळे जिल्हा दौऱ्याला प्रचंड विरोध केला. धुळे जिल्ह्यामध्ये महिनाभरापासून समाधानकारक पाऊस नसताना शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलेलं असताना तसेच धुळे जिल्ह्यातील कांदा व कापूस उत्पादक शेतकरी संकटात असताना त्यांच्या बांधावर न जाता खासगी पेट्रोल पंपाच्या उद्घाटनासाठी कृषी मंत्र्यांना वेळ मिळतो अशी भूमिका मांडत शिवसेनेच्या वतीने हॉटेल टॉपलाईन येथे कृषी मंत्र्यांच्या विरोधात जोरदार निदर्शने व आंदोलन करण्यात आली.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सन विधान विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता. ऑनलाईन रमी खेळण्याचा हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला. उद्या उठून महाविद्यालयीन शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात, तर तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालयीन शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचं का असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते. महा पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे आणि व्यवसायाने वकील असलेला माणिकराव कोकाटे अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.